नमस्कार. ओम नमो नारायणाय नमः. आज आहे पौष महिन्यातला रविवार, सूर्यनारायणाचे व्रत करण्याचा दिवस. हे व्रत करताना आपल्याला आदित्य राणूबाईची कथा वाचावी किंवा ऐकावी लागते. आज मी तुम्हाला आदित्य राणूबाईची कथा सांगणार आहे, तर तुम्ही देखील श्रवण करा. आटपाट नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो रोज समिधा, फुलं, दुर्वा आणावयास रानात जात असे. तिथं नागकन्या, देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने त्यांना विचारले, कसला वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावणमासी पहिल्या आदित्यवारी न बोलता उठावं. स्नान करून अग्रोदक पाणी आणावं. विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी. सहा रेघांचं मंडळ करावं. सहा सुतांचा तातू करावा. त्यास सहा गाठी द्याव्यात. पानफुल वाहावं. पूजा करावी. पानांचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. सहा मास चाळावी, सहा मास पाळावी. माघी रथसप्तमी संपूर्ण करावा. संपूर्णास गुळाच्या पोळ्या, बोरण्याची खीर, लोणकड तूप असावं. मेहून जेवू सांगावं. असेल तर चिरचोळी द्यावी. नसेल तर जोडगळसरी द्यावी. तेही नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणाने केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावणं पाठवलं. ब्राह्मण खूप घाबरला, थरथर कापू लागला. तेव्हा राणी म्हणाली, घाबरू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. ब्राह्मण म्हणाला, आमच्या गरिबाच्या मुली तुमच्या घरी कशा द्याव्यात? दाशी कराल, बटीक कराल. राणी म्हणाली, बटीक करीत नाही. एक राजाची राणी करू आणि एक प्रधानाची राणी करू. मार्गशीर्ष महिन्यात ब्राह्मणाने लग्न करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली. एक प्रधानाच्या घरी दिली. पण गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही. बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी लेकीनं बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. म्हणाली, बाबा गूळ खा, पाणी प्या. ब्राह्मण म्हणाला, गूळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करावयाची आहे तर ती तू ऐक. मुलगी म्हणाली, बाबा तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे. त्याला जेवायला उशीर होईल. त्याच्या मनात राग आला. तोच राग मनात धरून ब्राह्मण तिथून निघाला आणि प्रधानाच्या घरी आला. वडिलांना पाहताच लेकीने बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी देऊन गुळपाणी दिलं. गूळ खात नाही, पाणी पित नाही, माझी कहाणी करावयाची आहे तर ती तू ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? ती हसत म्हणाली. आणि ती घरात गेली. उतरंडीची सहा मोते आणली. तीन आपण घेतली व तीन वडिलांच्या हातात दिली. वडिलांनी सांगितलेली कहाणी मन लावून एकाग्रतेने ऐकली. नंतर जेवून खाऊन वडील आपल्या घरी आले. बायकोने मुलींचा समाचार विचारला.
जिनं कहाणी ऐकली नाही ती गरीब आणि दुःखी कष्टी झाली. जिनं कहाणी ऐकली ती मोठ्या सुखात आहे. इकडे जी गरीब झाली होती तिनं आपल्या मुलाला श्रीमंत मावशीकडून काही दिलं तर घेऊन येण्यास सांगितलं. पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. तेथे प्रधानाच्या दासी होत्या. प्रधानांच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे, का आला आहे, फाटकं नेसलं आहे, तुटकं पांघरलं आहे, तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. त्याला परसदारानं घरी घेऊन आल्या. न्हाऊमाखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, कोहळा पोखरून होन मोहरा भरल्या व सांभाळून घरी घेऊन जाण्यास सांगितलं. वाटेनं जात असताना सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला व हातातला कोहळा काढून नेला. घरी जाताच आईनं विचारलं, मावशीनं काय दिलं? मुलगा म्हणाला, दैवानं दिलं पण कर्मानं नेलं. कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं पण ते सर्व गेलं. दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला. प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेलं, न्हाऊमाखू घातलं, नेसायला पितांबर दिला, जेऊ खाऊ घातलं, काठी पोखरून होन मोहरांनी भरून दिली व न विसरता सांभाळून घरी नेण्यास सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराखाच्या रूपाने आला व काठी घेऊन गेला. घरी गेला. घडलेली गोष्ट राणीला सांगितली. दैवानं दिलं पण कर्मानं नेलं. तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. प्रधानाच्या राणीने त्याचाही आदर सत्कार केला. नारळ पोखरून होन मोहरांनी भरून दिला व सांभाळून घरी नेण्यास सांगितलं. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला. तोच नारळ गडबडत विहिरीत पडला. घरी जाऊन आईला म्हणाला, आई गं, मावशीनं दिलं पण ते दैवानं सर्व बुडालं. चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही राणीनं घरी नेलं. त्याचा योग्य आदर सत्कार केला. त्याला दह्याची शिदोरी होन मोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला व शिदोरी घेऊन गेला. घरी येऊन आईला सांगितलं, आई, मावशीनं दिलं पण ते सर्व गेलं. पाचव्या आदितवारी आपण उठली. तळ्याच्या काठी उभी राहिली. दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीनं तिलाही परसदारानं घरी नेलं. न्हाऊमाखू घातलं. साडी चोळी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदित्यवारची कहाणी करू लागली होती. काय वसा करतेस ते मला सांग. बहीण म्हणाली, वडिलांची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीनं यावर उपाय विचारला तेव्हा तिनं वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. बहिणीने सांगितल्याप्रमाणे तिने सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजाने छत्र चामर देऊन बोलावणं केलं. राजा येताच ती घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणी बहिणीने आहेर केले. वाटेने निघाली. पहिल्या मजलीत स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं. आपलं पान वाढून घेताच तिला कहाणीची आठवण झाली. करा रे हकारा, पिटा रे डांगोरा, कोणी उपाशी आहे का याचा शोध घ्या. उपाशी नाही, काही नाही. वाटेत एक मोळी विक्या चालत होता. त्याला कहाणी ऐकायला बोलावलं. तो मोळी म्हणाला, तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ? माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. राणीनं सहा मोते घेतली. तीन त्याला दिली व तीन आपण ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली आणि त्याने भक्तीने ऐकली. त्याची मोळी सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्यास किती मोठं फळ मिळेल? काय वसा आहे तो मला सांगा. राणीनं तो उतणार नाही मातणार नाही याची कबुली करून घेतली व वसा सांगितला. दुसऱ्या मजलेस राणीनं स्वयंपाक केला. मुलांना राजाला वाढलं. आपलं पान वाढून घेताच तिला कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा पिटा रे डांगोरा, राज्यात कुणी उपाशी आहे का याचा शोध घ्या. उपाशी नाही काही नाही. एक शेतकरी होता. करा रे हाकारा पिटा रे डांगोरा, राज्यात कोणी उपाशी आहे का याचा शोध घ्या. उपाशी नाही काही नाही. एक शेतकरी आहे. त्याच्या विहिरीला पाणी लागत नव्हतं. त्याचा मळा पिकत नव्हता. असा एक माळी चिंता करीत बसला होता. त्याला कहाणी ऐकण्यास बोलावलं. तो आला. राणीनं सहा मोते घेऊन तीन आपण घेतली व तीन त्याला दिली. राणीने मनोभावे कहाणी सांगितली आणि त्याने चित्तभावे ऐकली. मळा पिकू लागला. विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्यास काय फळ असेल? तो वसा मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. तिसऱ्या मजलेस स्वयंपाक केला. मुलांना वाढलं, राजाला वाढलं. आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली. नगरात कुणी उपाशी आहे का याचा शोध घ्या. उपाशी नाही काही नाही. एक म्हातारी व तिचा मुलगा वनात गेला आहे. एक डोहात बुडाला तर एक सर्पानं खाल्ला म्हणून ती चिंताक्रांत बसली होती. तिला कहाणी ऐकण्यास बोलावलं. राणीनं तिला आदित्यवारची कहाणी सांगितली. तिची मुलं घरी परत आली. कहाणी ऐकल्यास एवढं फळ, तर वसा घेतल्यास किती मोठं फळ असणार? तो वसा मला पण सांगा. मग राणीनं तिलाही वसा दिला. चौथ्या मजल्यास स्वयंपाक करून मुलांना राजाला वाढलं. आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली. कुणी उपाशी नाही ना याचा शोध घ्या. उपाशी नाही काही नाही. काना डोळा मासाचा गोळा, हात नाहीत पाय नाहीत. असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याला घरी नेलं. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता तो उताणा केला. सहा मोते होती. तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली व तीन मोते आपण घेतली. राणीने सांगितलेली कहाणी त्याने ऐकली. त्याला पाय आले, हात आले, देह दिव्य झाला. त्यानेही राणीस वसा विचारताच राणीने त्यास वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लोह घंगाळ पाणी तापवलं. पंचपक्वान्न जेवायला केलं. सूर्यनारायण भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासाला केस लागला. ते रागावले. राजाच्या राणीला बारा वर्षं दारिद्र्य आलं होतं. तिनं आदित्यवारी वळचणीखाली बसून केस विंचरले. काळं चवाळं डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून टाकून दे.
राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कानाडोळा मासाचा गोळा सर्वांना सूर्यनारायण जसा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. धन्यवाद.